सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुका हा बहु आदिवासी भाग आहे आणि त्या भागामध्ये माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या 12 आदिवासी वाड्या आणि 3 धनगरवाड्या हा दुर्गम भाग आहे. आणि आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे आदिवासी समाजाच्या संघटनेच्या वतीने वारंवार मागणी करत असून त्या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे आणि त्या त्या ठिकाणी होणारा रस्ताचे वर्क ऑर्डर झालेला आहे. खरंच आम्ही कर्जत तालुका आदिवासी समाज संघटनेच्या वतीने माननीय या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व कर्जत खालापूर संघाचे मतदारसंघाचे आमदार, कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे आम्ही ऋणी आहोत.
त्यांचा विषय होता तो रस्त्याचा विषय होता. आज 14 वाड्या ह्या ठिकाणी 14 वाड्या आहेत. त्या आदिवासी वाड्यांना रस्त्याचा मोठा त्यांना संघर्ष करायला लागत होता. पण आज आमदार साहेबांच्या माध्यमातून या वाड्यांच्या रस्त्याची जी काही मूलभूत सुविधा होती ती आज खरंच पार पडते. आणि आज समाज संघटनेच्या सर्व पदाधिकारी आमचे ह्या इथे जमलेले आहात. तर आम्ही वारंवार गेल्या 2 वर्ष आम्ही आमदार साहेबांची भेट घेतली का वारंवार आम्ही तोच विषय घ्यायचो की आमचा आदिवासी संकुल आणि वाड्यांना रस्ता. मी कर्जत पंचायत समिती उपसभापती आणि महिला अध्यक्ष म्हणून आमदार साहेबांचे खरंच आभार मानते आणि खरंच खूप सुंदर काम करत आहेत ते. बस.
सोनियाचा दिन आज अमृते पाहिला.
या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र सेठ थोरवे यांच्या माध्यमातून आज जो 1000-1200 कोटीचा जो विकासाचा पर्व या मतदारसंघात लाभलेला आहे, त्याच अनुषंगाने या माथेरानखालील ज्या 12-14 वाड्या आहेत त्यांचा हा रस्त्याचा जो महत्त्वाचा विषय होता तो मार्गी लागलेला आहे. त्याच मी माननीय कार्यसम्राट आमदार महेंद्र सेठ थोरवे यांचं आमच्या जिल्हा परिषद वार्डच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या आदिवासी वाड्यांचा विषय का महत्त्वाचा, का जो दळणवळणाचा विषय होता, का जी रस्त्याचा प्रॉब्लेम होता, का काही एखाद्या आदिवासीला एखाद्या हॉस्पिटलला जायचं असेल किंवा इतर काही जे प्रसंग येत होते ते ह्या रस्ता मार्गी लागल्यामुळे तो लवकरात निकाली निघणार आहेत. मी आमदार महेंद्र सेठ थोरवे यांचे आमच्या जिल्हा परिषद वार्डाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी जवळजवळ 14-15 वाड्या, आदिवासी वाड्या, डोंगरपट्टी आदिवासी वस्ती आहे. या ठिकाणी कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या माध्यमातून 100% वर्क ऑर्डर होऊन काम चालू होणार आहे. आणि या ठिकाणी काही लोक आंदोलनं करत आहेत राजकारणाच्या हेतूने, ते श्रेय घेण्यासाठी मुद्दम मुद्दम आंदोलनं करतायत. कारण ह्या गोष्टीला जवळजवळ 2 वर्षे फॉलोअप करत आहे संघटना, आमची आदिवासी साखर संघटनेचे संघटना, जवळजवळ आमच्या आदिवासी डोंगरपट्टीचे कार्यकर्ते हे जवळजवळ 2 वर्षे संघर्ष करत आहेत. पण आत्ता मध्यंतरापर्यंत काही लोक आंदोलनं करून थोडासा सहकार्य म्हणजे बिघडवण्याचा प्रयत्न करून श्रेय घेण्याचा प्रयत्न करत राजकारणी हेतूने. पण हे काम खरोखर आमदार साहेबांच्या माध्यमातूनच पूर्ण झालेलं आहे. कारण जवळजवळ आज 15-20 वर्षापूर्वी पण आमदार होते, काही नेते पण होते, आत्तापर्यंत कुणालाच हे काम जमलं नाही. पण हे काम आमदार साहेबांनी करून दाखवलं. आमदार साहेब बोलतात ते 100% करून दाखवतात. हे मात्र ईश्वर सत्य खरं आहे. धन्यवाद. भावी अनेक पण आमदार एकच, महेंद्र शेठ थोरवे.
आज ह्या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर भारत देश स्वतंत्र होऊन जवळ 74-75 वर्ष होऊन अनेक काही मथव्यक्त असे लोक आमदार होऊन गेले, पण जे त्यांना जे करता आले नाही ते आज जवळजवळ 12-13 आदिवासी वाडे आहेत आणि आमचे धनगर वाडे आहेत 3, असे मिळून 15-14 वाडे आहेत. हा माथेरानचा हा पट्टा म्हणला तर जे आदिवासींचं जे अतिशय मूलभूत सुविधापासून वंचित होतं आणि जे आमच्या आदिवाशांचं जे महिलांचं डिलिव्हरीसाठी न्यायचं म्हणलं तर झोळी त्याला डोळी करावं लागत होती. ही आमची समाजाची रूढ आहे आणि तशी आम्ही उतरवायची. काही महिलांचं अर्ध्यावट मुलंसुद्धा ते मृत्यू पावलेले आहेत. काही मोठ वयस्कर माणसं न्यायचं म्हटलं तर खूप आमचे हाल व्हायचे. माझ्यापासून मी स्वतः असताना खांद्यावर उतरवता असताना अनेक घटना झालेल्या आहेत अर्ध्या रस्त्यामध्ये. आज आम्ही वारंवार सांगत होतो मागच्या ह्या जे काही लोक होते त्यांच्याकडे, पण त्यांना कुणालाही करता आलं नाही. मान्य या ठिकाणी आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब आमदार, खरोखरच मी म्हणतो की देवाचे देव आहे ते. आज पाहिले आम्ही की आदिवासी समाजाचं जे आम्ही गेलो ऑफिसला तर आम्ही सांगल्याबरोबर म्हणायचे आम्हाला पहिले तुमचं काय काम आहे, तर आम्ही सांगू साहेब आमचं रस्त्याचं हे काम आहे, कारण रस्त्यापासून खूप आम्हाला हालवलवा सहन करावं लागतात. शाळेचे मुलं झाले यांचे कुणाचे पाय बी चमकतात, अशी आमची दुर्दैव अवस्था आहे. आज ह्या जवळजवळ 14 वाड्यांचा जो रस्त्याचा जो काम साहेबांनी ती वर्क ऑर्डरसुद्धा झालेले आहे, साहेबांच्या प्रयत्नाने हे झालेले आहे. त्याच्यामध्ये काही आमचे ग्रामपंचायत आहे, जवळजवळ 4 ग्रामपंचायत लागतात इथून, आणि त्या आमच्या ग्रामपंचायतमध्ये पूर्ण आदिवासी बांधवांनी जसेच आमची जी खालची मंडळी आहे त्याहीसुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आमच्या पाठीशी आमची जी संघटना आहे उभी, ही संघटनासुद्धा आम्हाला वारंवार आमच्या पाठीशी आहे. आणि आमचे काही आता जे कार्यकर्ते मंडळी आहे ते आमच्या पूर्ण पाठीशी असते. जिथे आमचे काय काम अटकले तर आम्ही सांगितल्यानंतर ते त्या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि ते आम्ही सेठच्या ऑफिसला गेल्यानंतर शेठने आम्हाला सांगितलं का आमचं काम हेच आहे सेठ, आमचा रस्ता व्हावू दे. आणि शेठनी हा सांगितल्यानंतर हा कानावर घेतल्यानंतर महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचेसुद्धा आम्ही समाजाच्या वतीने कारणं आणि संघटनेच्या वतीने त्यांचे आणि महेंद्र शेठ थोरवे आमदार यांचे खूप खूप आभारी आहोत. तसेच आमचे हे 14 वाड्यांचं आणि ज्या 14 वाड्यामध्ये 4 ग्रामपंचायत लागतात यांचं सगळं म्हणजे 14 वाड्यांचं आम्ही महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या पाठीशी पूर्णपणे पाठवणे आणि सहमताने आहोत. आणि सांगितलं जातं की आम्ही आजपर्यंत कुठेही लचकलं नाही. जो आमचा रामाचा वचन आहे, जे शिवधनुष्य आहे, त्यांच्या आम्ही महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या पाठीशीच उभं राहणार आहे शेवटपर्यंत. आणि साहेबांनी हे लक्ष दिलेले आहे, अतिशय आम्ही सर्व समाज त्यांच्या पाठीशी आहोत.
आपण बघतोय आज या ठिकाणी आपल्या देशाला इतके वर्षे स्वातंत्र्य मिळूनसुद्धा आपण अमृत महोत्सव या देशभरात साजरा करत असताना अनेक ठिकाणी आज कर्जत तालुक्यामध्ये अनेक आदिवासी वाडी वस्तीचे प्रश्न आमदार साहेबांच्या माध्यमातून, कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णत्वास घेऊन जात आहोत. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघातील किरवली वाडी ते जुम्मापट्टी या दरम्यान 14 आदिवासी वाड्या आणि धनगरवाड्या आहेत. परंतु आज गेले कित्येक वर्ष आज अनेक या ठिकाणी लोकप्रतिनिधी होऊन गेले, अनेक आमदार या तालुक्याला मिळाले, परंतु या वाड्यांकडे कोणी साधा फिरकलंसुद्धा नव्हतं. परंतु आज आमदार साहेबांचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो आहे की आमदारांच्या दूरदृष्टीने आज या 14 आदिवासी वाड्यांना खऱ्या अर्थाने आज आजचा सुवर्ण दिवस आहे की 14 करोड 80 लाखाचा राष्ट्रीय महामार्ग 76 क्रमांकाचा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना माध्यमातून अंतर्गत या ठिकाणी एवढा मोठा निधी उपलब्ध झालेला आहे. आज या ठिकाणी आदिवासी समाजाला, त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना रस्त्याअभावी सामोरं जात होते ती लोकं. आणि आपण बघतोय आताच काही दिवसापूर्वी अस्सलवाडीमध्ये सुद्धा सर्पदंशाने एका महिलेचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला होता. परंतु आता पावसाळा सुरू आहे आणि हा रस्ता जे काही फॉरेस्टच्या परवानग्या असतील, वर्क ऑर्डर तर आता मिळालेच आहे, परंतु जे काही फॉरेस्टच्या परवानग्या असतील किंवा अजून काही अडथळे असतील ते आम्ही लवकरच सर्व आमदार साहेबांचे कार्यकर्ते या सर्वांच्या मुळेच तो रस्ता आमदार साहेबांनी आमच्या पाठपुराव्याला तिथे आज यश आलेलं आहे, मागणी पूर्ण केलेली आहे आमची. आणि लवकरच हा पावसाळा गेल्यानंतर ताबडतोब रस्ता हा सुरू होईल आणि काही महिन्यामध्येच हा पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे. आणि याच माध्यमातून मी या मतदारसंघाचा पंचायत समितीचा सदस्य होतो, तालुक्याचा सभापती होतो आणि माझ्या क्षेत्रामध्ये असलेल्या या सर्व आदिवासी वाड्यांना आमदार साहेबांनी न्याय मिळवून दिलेला आहे. मी खरोखरच माझ्या आदिवासी बांधवांकडून, धनगर बांधवांकडून मी आमदार साहेबांचा आयुष्यभर ऋणी राहील आणि त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.